तर आता आलोय बघा आम्ही इथं बड्डे करण्यासाठी. घरचं काम आवरून तशीच इकडं आले आणि हाय अशीच आले बघा. मागाशीच आवरलं होतं आणि ताई पण आल्यात, आपा पण आल्यात आता मागाशीच, सगळेजण आता आल्या ते. तर आता करायच्यात भाकरी, स्वयंपाक करायचा बघा. पूजाने काय नुसतं वरण भातच केलंय. माझा हात तर लय दुखतंय सकाळपासून, लेपाटे धुतलेले काम करून तसेच आले. सकाळपासून कामच करत होते, जरा उचमळल्याने होतंय, पित्त झाल्यासारखं होतंय बघा. तर चला घेते भाकरी करून आता. नाही विलाज आहे, करावं तर लागतं, नाही म्हणून कसं जमायचं आता. ह्यांनी इकडं फोनवर बोलतात, लेकरं आहेत घरात.
सागर, बाई काय हा प्रकार होऊन जाऊ द्या. आज या ठिकाणी वाघमारे परिवारामध्ये खास पाहुणे म्हणून लाभलेले आहेत आम्हाला महेश सर. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहे मी. काय काय अरे असं म्हणून किचन मध्ये काय मुत्या बाबा माझा मोबाईल कुठे आहे? ए, माझं माझं शूट कर ग थोडस. आहे
पागल झालात का?
झालं, पागल झालो मी. हा काय प्रकार?
बाई
बाई नंतर पागल. ओय, अरे काय थांबा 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 थांबा, माझं घेतलेला काय कोण काढतंय माझं शूटिंग कर.
इकडं आपा आहे इथं, इकडं दाजी.
आता सगळ्यांनी वळून झाले, आता आपण केक कापण्याचा कार्यक्रम करू. या. ए, कापायचा. Happy birthday, happy birthday, happy birthday.
अरे फिरव की.
रात्री बघा पूजाचा बड्डे हे झाला आणि तिथं सगळ्यांनी जेवणही केले, सगळ्यांनी एकत्रच बघा. पण व्हिडिओ काय घेतला नाही. दुर्गाना रडत होती बघा, कारण की आप्पाकडनं बघा दुर्गा पिहू पडले होते. पि पिहू आणि दुर्गा खाली खेळत होती. आप्पांनी फोटो काढायचं म्हणून टेबलवर उभा केली आणि आम्ही सगळे किचनमध्ये नाचा नाचा करत करत पडली लेकरं. तर दुर्गा पडली टेबलवरनं खाली आणि दुर्गाच्या अंगावर पिहू जास्त करून दुर्गाला लय लागलं, लय रडले, टेंगुळ पण आलतं. मला तर काय सुधारणा, कारण किचनमधनं असं सहजच लक्ष गेलं तर नेमकी मी बघायला आणि ती खाली पडायला असं झालं. मी बघितलं त्याच्यामुळे आता सगळं काळाचं पाणी पाणी झालं, काय सुधारणा. पण राहिली बघा थोड्या वेळाने नंतर. म्हणून काय व्हिडिओ मी येताना पण घेतला नाही आणि जेवताना पण नाही घेतला. तर तिथं स्वयंपाक केला होता बघा. म्हणलं होतं भाकरी करायच्यात, भाकरी करायला गेले. ताई म्हणलं राहू दे, तुझा हात लय सुजलाय म्हणल्या, राहू दे म्हणल्या मी करते. तरी पण मी म्हणलं होतं नको मी करते, मला नुसतं पीठ मळून द्या म्हणलं होतं. पण ताईनं नाही नाही ऐकलं. पाचच भाकरी करायच्या होत्या, कारण आधीचं पण होतं, मी पण इथनं चपात्या नेल्या होत्या, भाजी आणि चपात्या. त्याच्यामुळे एवढा काय स्वयंपाक करायचा नव्हता आणि ताईंना उपवास होता. मग तिथनं आलं झालं, मग लेकरं झोपली. राधू गेली बघा सकाळ शाळेत उठून. तर आत्ता एवढ्यात ओमला पण शाळेत पाठवले आणि ताईंना पण आज सकाळच्या पारी लवकर जायचं होतं. मग ताई म्हणल्या आज सकाळच्या पारी लवकर जायचं, येणं इकडं होतं आहे का नाही काय माहिती नाही. तरी पण मी रात्री म्हणलं होतं या ताई इकडं जाताना. आणि सकाळी पण फोन केला होता, कोणाचा फोन आला काय माहिती, मध्येच फोन केला होता बघा. आणि ताईंना म्हणलं झालं आहे का, उरकलं आहे का म्हणलं, कधी येतात. तर ताई म्हणल्या थांब तुला थोड्या वेळाने फोन करते. परत फोन केला, मला म्हणलं मी जाते आता इकडनं, चौकात आल्या फोन केला होता, उशीर झाला म्हणलं, नऊ वाजले म्हणलं. कोणाचा फोन येतोय सारखाच काय माहीत. तर फोन येत होता मॅडमचं बघा. ह्यांनी आत्ताच शाळेत गेलतो ओमला सोडवायला आणि एकदा फोन आला, मी कट केला. मला वाटलं असं दुसरा कोणाचा तरी, म्हणलं आता दुसऱ्यांदा आला उचला तर मॅडमचा होता. तर त्या मॅडमला बरं वाटत नाही बघा, त्याच्यामुळे आहार वाटप करून शाळा सोडली. ह्यांनी बाहेरच्या बाहेरच आलो ओमला सोडून, तर त्याच्यामुळं सांगायचं राहिलं ह्यांना. तर आता ओमला आणायला गेलं ह्यांनी, काय गं बाळा. आणि ताई बघा तसंच चौकात ना पुढं गेल्या म्हणजे जयंतीला. ताई म्हणल्या आता उशीर होतोय, तसं पण तुम्ही बड्डेला येणारच आहे, रात्री होता आपण एका जागेवरच. म्हणलं चालतंय. आणि ह्यांनी पण झोपलं होतं. मला ताई म्हणल्या सांग भावड्याला, त्यांना भावड्या म्हणतात त्याच्यामुळं मी पण म्हणलं तसंच ताई बोलल्या तसंच बोलले मी पण. काय ग बाळा. आणि माझा बाबूला आता एवढ्यात कपाटात बसला होता, झोपला होता कपाटात. <laughs> आणि आता इकडं आले कारण हिचं पप्पा गेलं ओमला आणाय शाळेत, म्हणून ही कपाटातनं उतरून इथं आली. हो हो करत होती, रडत होती. तिला मी घेतली कपाटातनं. जायचं का बसाय आणखीन? नका. पारोशी उठली आताशी, लय उशिरा उठली. दादा आला ना, गाडीचा आवाज पण ओळखते लगेच. आता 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 नाटक कुठे आहे ओम? ओमदा काय झालं का? अयो तसं काय करतोय, काय झालं? आ ह्याला काय झालं? अ, ते माहिती की, पण ह्याला काय झालं? आ उठ आता, कपडे बदल जा. तुला मच्छर चावलं ना, मच्छर चावलं म्हणतोय, जा उठ, फुल पॅन्ट घाल. पाच चावलं का? हिला पण लागलं चावायला लागली रडाय. हे पण हाताला खंज म्हणतीय. काय झालं? मोठं आंघोळ करायची आपल्याला. चला आंघोळ घालते, चल. पप्पा तूच राहिल्यात आंघोळीचे. आणि कपडे पण धुवून टाकले बघा मी आता एवढ्यात. कपडे पण धुवायला आहे ना, ह्या डाव्या हाताने साबण लावली, डाव्या हाताने तर काय काम पण करता येत नाही, तर इडव्याकडे साबण लावले आणि ब्रशने कपडे घासले, बाकीचे तशी ठेवली. एक साडी ते. काय झालं ग दुर्गा? चल उठ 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 ग डबरे उठ. काय सगळं विसरून जातंय. तीन वेळा व्हिडिओ कट केलाय, ह्या व्हिडिओला मुहूर्त येत नाही. काय चला आपण हे कपडे नीट घड्या घालून ठेवू. उठ, घड्या घालते कपड्याच्या, घालते नाही? मम्मीला नाही काम करू लागणार तू? नाही नंदी बैल आहे तू, नंदी बैल आहे. चल चल तुला कपाटात बसवते. चल बसायचं कपाटात नाही? हा म्हणतीस की. तिथं आता तू गेले होते का नाही कपाटात? कपाट मोकळे ना, तिथं जाऊन बसते, खेळते. चल चला चला. ओ हो तिला दाखवू नको, ती रडते फुग्यासाठी परत. नको ठेव तिथं, दे इथं कपाटात, असू दे की कपाटात ठेवते. हा चल. तर पुजाच्या बर्थडेला बघा गिफ्ट तर काय नेलं पण नव्हतं. ह्यांनी म्हणलं होतं त्यांच्या व्हिडिओमध्ये चला काय घेतो ते बघा. कशाचं काय काहीच घेतलं नाही, नुसता केक घेतला, गिफ्ट काय घेतलं नाही ह्या बारीने. गेल्या बारीने ड्रेस पण घेतला होता, केक पण घेतला होता. ह्या बारीने नुसता केकच घेऊन गेलो होता. काय झालं? दप्तर घरात ठेव की.
ती वाळली का? हा धर. दुसरा किती आहेत घरात? ढिगाणे आहेत की. हाफ पॅन्ट तर दोन दोन तीन नव्याच आहेत तरी घालत नाही पोरग.